पूरग्रस्त हसनाळच्या शेतकरी व शेतमजुरांना सेवा भारतीच्या वतीने दिवाळी भेट. पूरग्रस्तांच्या चेहऱ्यावर फुलले हसू. दोन महिन्यांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील हसनाळ, रावणगाव, मारजवाडी, भासवाडी व भेडेगाव या गावात पुराचे पाणी शिरून चार जणांचा बळी घेतला होता. त्यामुळे अनेक नागरिकांना जीव मुठीत धरून आपले प्राण वाचवावे लागले. घरातील संसारोपयोगी साहित्य तेथेच सोडून जावे लागले. अशा बेघर शेतकरी व नागरिकांना तसेच हातावर पोट असणाऱ्या मजुरांना आधार द्यावा या हेतूने रास्वसंघ राष्ट्रीय स्वयंसंघ प्रणित सेवा भारती देवगिरी प्रांताच्या वतीने ऐन दिवाळीत हसनाळ येथील पुनर्वसित बसवण्णा मंदिर माऊलीनगर येथे राहणाऱ्या पूरग्रस्तांना दीपावलीनिमित्त साडी, फराळ व शेतकऱ्यांना तीस किलो हरभरा बियाणाचे वाटप नांदेड, देगलूर, मुखेड व खडका मुक्रामाबाद सेवा भारती यांच्या संयुक्त वतीने वाटप करण्यात आले. यावेळी सेवा भारतीचे गिरीशजी जोशी, महेंद्र इटोलीकर निळेकर, सेवा भारती नांदेड जिल्हा कार्यवाह शंतनू महाराज देगलूरकर, माजी जिल्हा संघचालक सत्यवान गरुडकर, खडका तालुका संघचालक डॉक्टर सुधाकर रेड्डी, मुखेड तालुका संघचालक अशोकराव चौधरी, देगलूर जिल्हा कार्यवाह सिद्धार्थ आलुरकर, मुखेडचे तालुका कार्यवाह निलेश डांगे, जागरण गटप्रमुख शिवाजी कोनापुरे, मुक्रामाबादचे अंतेश्वर एलगोई, विकास वट्टमवार, सुनील पंदिलवार, स्वामी मेडिकल बसवराज येवते, गोपाळ सुनेवाड, सुधाकर सुनेवाड, शिवशंकर पाटील कलंबरकर, सुनील मठपती, doctor Anil Pandilwar, doctor P M Patil, doctor Venkatesh Patil, Bajrang Patil, Rishikesh Wattamwar, Santosh Wattamwar, Sandeep Pandilwar, Pappu Savkar Wattamwar, Basavaraj Vandgire, Ram Boywar, Rama Bhage, Shubham Patil, Ganesh Hokarne, Vishwanath Khalure, Yogesh Kodekar, Guruling Vadgire, Ganesh Jadhav, Govind Devmare, Dnyaneshwar Surnar, Krishna Barsule, Hari Patil, Abhishek Yevate, Kailas Pasrage, Balaji Khankare तसेच हसनाळचे प्रतिष्ठित नागरिक आनंदराव पाटील, मारुती थोटवे, गणेश पाटील, संग्राम खंदाडे तसेच मुखेड, देगलूर व नांदेड येथील कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान हसनाळ येथील पूरग्रस्तांना पहिल्या दोन दिवसातच खडका येथील संघ स्वयंसेवकांनी ब्लँकेट, खाण्याचे पदार्थ, पाणी बॉटल, आवश्यक कपडे आदी साहित्याचे वाटप करण्यात आले होते. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.